जर तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर हवी असेल तर दिवाळीत लक्ष्मी पूजनाच्या वेळी या 7 गोष्टी नक्की करा. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करतात, तसेच घरात आनंद, समृद्धी, ऐश्वर येण्यासाठी तिचा आशीर्वाद घेतला जातो. पण हे फार कमी जणांना माहिती आहे की घरात लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी काही उपाय पूजेच्या वेळी करणे गरजेचे आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. दिवाळीच्या दिवशी या गोष्टी घडल्या तर समजून जा, लवकर तुमचं भाग्य चमकणार आहे. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर मिळणार आहे. देवी लक्ष्मीची पूजा करताना किंवा त्यानंतर लगेच श्रीसुक्त आणि कनकधारा स्तोत्राचे पठण नक्की करा. हे दोन्ही देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि त्याचा भक्तिपूर्वक जप केल्याने घरामध्ये संपत्ती स्थिर राहते. नंबर 2, कमळाच्या बिया आणि कवच अर्पण करा. पूजा करताना देवी लक्ष्मीला कमळाचे बीज आणि पिवळ्या कवड्या अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. हे धन आकर्षित करतात. पूजा केल्यानंतर या कवड्या आणि बिया लाल कपड्यात गुंडाळा आणि त्या तुमच्या तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवा. पूजेमध्ये तुमच्या तिजोरी किंवा लॉकरसारखे संपत्ती ठेवण्याच्या ठिकाणी तुमच्या हिशोबाच्या वह्यांवर, बिलांवर किंवा दुकानाच्या कॅश रजिस्टरवर कुंकवाने स्वास्तिक काढा आणि त्याची पूजा करा. व्यवसाय आणि उत्पन्न वाढवण्यासाठी हा विधी खूप महत्त्वाचा आहे. दक्षिणावर्ती शंखाची पूजा. जर तुमच्या घरी दक्षिणावर्ती शंख असेल तर तो पूजेसाठी ठेवा आणि त्याची पूजा करा. तो देवी लक्ष्मीचा धाकटा भाऊ असं मानलं जातं आणि तो संपत्ती आकर्षित करतो. पूजा केल्यानंतर तो तिजोरीत किंवा घरातील मंदिरात तुम्ही ते ठेवू शकता. हळकुंड आणि पिवळे तांदूळ ठेवणे. पूजेदरम्यान हळकुंड ठेवून त्याची पूजा करा. तसेच पिवळे तांदूळ तयार करण्यासाठी काही तांदळामध्ये थोडीशी हळद टाका. पूजेनंतर हळकुंड आणि पिवळे तांदूळ लाल कपड्यात बांधा आणि समृद्धी सुनिश्चित करण्यासाठी धनाच्या ठिकाणी ठेवू शकता. दिव्यांच्या संकेताकडे लक्ष द्या. लक्ष्मीची पूजा केल्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावर, तुळशीच्या झाडाजवळ, तिजोरीजवळ आणि घराच्या चारही कोपऱ्यात शुद्ध तुपाचे 11 किंवा 21 दिवे लावा. या विधीमुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या घरापासून दूर राहील. खीर किंवा बताशांचा नैवेद्य. देवी लक्ष्मीला खीर किंवा साखरेचा गोड पदार्थ किंवा तांदळापासून बनवलेले शुद्ध मिठाई अर्पण करा. अर्पण केल्याने हे नैवेद्य प्रथम कुटुंबातील सदस्यांमध्ये आणि नंतर लहान मुलांमध्ये वाटून द्या. असे म्हटले जाते की या नैवेद्याचे सेवन केल्याने आर्थिक अडचणी कमी होतात. खऱ्या मनाने आणि भक्तीने ही कृती केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते, घरात सुख समृद्धी आणि आर्थिक स्थिरता कायमची टिकून राहते. जर तुम्हाला दिवाळीच्या काळात हे 5 संकेत दिसले तर समजून जा, माता लक्ष्मी येणार आहे तुमच्या घरी सुख समृद्धी आणि धनवर्षावासाठी. चला तर मग कोणते संकेत आहे जाणून घेऊया.
दिवाळीच्या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते आणि भक्तांना आशीर्वाद देते, अशी श्रद्धा अनेक पिढ्यांपासून चालू आहे. आधीपासून घराची स्वच्छता, सजावट, चौकटीवर दिवे लावून देवीचे स्वागत केलं जातं. ज्योतिषशास्त्रात असा उल्लेख आहे की महालक्ष्मीच्या आगमनापूर्वी काही शुभ संकेत दिसू शकतात. हे संकेत शुभत्व, आर्थिक प्रगती किंवा घरातील सकारात्मक ऊर्जेचे चाहूल देणारे आहे. चला तर मग कोणते संकेत आहेत जाणून घेऊया. घराभोवती दिसणारे घुबड. ज्योतिषशास्त्रात घुबडाला देवी लक्ष्मीचे वाहन मानलं जातं. असं मानतात की दिवाळीच्या रात्री जर घराजवळ घुबड दिसले तर ते शुभ ऊर्जा असते. अनेक परंपरानुसार हा संकेत देवीच्या उपस्थितीची चाहूल देणारा आहे. हा संकेत मिळाल्यावर लोक घरात सकारात्मक आणि प्रकाश वाढवतात, म्हणजे देवीचे स्वागत करण्याच्या तयारीला लागतात. अचानक धनवाढ किंवा खर्चात घट. अचानक आर्थिक लाभ होणे, थकबाकी मिटणे किंवा बँक खात्यात वाढ होणे या गोष्टींना ज्योतिषशास्त्रात शुभ मानलं जातं. असं असल्यास माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर आहे असं मानलं जातं. अर्थात हे संकेत केवळ शक्यता म्हणून मानले जाते, परंतु ज्योतिष दृष्टीने हा काळ समृद्धीचा मानला जातो. रोजगार किंवा व्यवसायात प्रगती होणे. जर दीर्घकाळ ठप्प असलेला व्यवसाय अचानक सुरू होऊ लागला किंवा कामात अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळालं तर काही ज्योतिषांच्या मते हे लक्ष्मी आगमनाची सूचना आहे. अशा काळात सकारात्मक विचार, कृतज्ञता आणि घरातील वातावरण आनंद टिकवणे हे खूप गरजेचे आहे. घरातील तुळस, मनी प्लांट किंवा जेड प्लांटचा बहर. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील हिरवळ झाडं ही समृद्धीचे प्रतीक असतात. जर तुमच्या घरातील तुळस, मनी प्लांट किंवा जेड प्लांट अचानक हिरवेगार, ताजे वाटू लागले तर हे सकारात्मक ऊर्जेची उपस्थिती दर्शवते. यामुळे घरामध्ये चांगले कार्य घडू शकते. घराभोवती गोड सुगंध किंवा शांत वातावरण. कधी कधी घराभोवती गोड सुगंध, थंडावा किंवा शांत वातावरण जाणवतं. ज्योतिषशास्त्रानुसार ही शुभ लहरीची उपस्थिती असू शकते. अशा वेळी दीप लावा, सकारात्मक विचार करा आणि घरातील वातावरण शांत ठेवा. या सर्व गोष्टींना ज्योतिषीय शक्यता म्हणून पाहावे. पण हे संकेत दिसल्यावर एक गोष्ट नक्की करा, घरात सकारात्मक ऊर्जा आणि आनंदाचं वातावरण निर्माण करा. दिवाळीचा काळ हा प्रकाश, शांती आणि श्रद्धेचा आहे. मग या सणात आपल्या घरात प्रकाश, प्रेम आणि सकारात्मकतेचं आगमन व्हावं हीच माता लक्ष्मीच्या आगमनाची खूण असते. लक्ष्मीपूजन कोणत्या दिवशी आहे, लक्ष्मीपूजन कोणत्या मुहूर्तावर करावे याबाबत माहिती आपण आज जाणून घेऊया. देशभरात दिवाळी सण मोठा उत्साह आणि जल्लोषात साजरा केला जातो. दिवाळी हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण आहे. 5 दिवसाची ही दिवाळी प्रत्येकाच्या घरी सुख समृद्धी आणते. या 5 दिवसामध्ये लक्ष्मीपूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते. पण यंदा लक्ष्मीपूजन कोणत्या दिवशी आहे आणि लक्ष्मीपूजन कोणत्या मुहूर्तावर करावे याबाबत आपण आज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत.
लक्ष्मी पूजन कधी करावे? अश्विन अमावस्याला लक्ष्मीपूजन केले जाते. लक्ष्मीपूजनाचा काळ म्हणजे प्रदोष काळ, सूर्यास्ताच्या नंतर काळ. हा जवळपास 2 तासाचा कालावधी असतो. या काळामध्ये अमावस्या असणे आवश्यक असते आणि त्या काळात लक्ष्मीपूजन करावे. लक्ष्मीपूजन तारीख स्थिती 20 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3:44 अमावस्या स्थिती सुरू होणार आहे. 21 ऑगस्ट 2025 रोजी रात्री सायंकाळी 5:54 अमावस्या स्थिती समाप्त होईल. लक्ष्मीपूजन 21 ऑक्टोबरच्या सायंकाळी केले जाईल. लक्ष्मीपूजन शुभ मुहूर्तावर 21 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6:10 पासून ते रात्री 8:40 पर्यंत लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त आहे. दिवाळीचे लक्ष्मीपूजन का करतात? अश्विन वद्य अमावस्याला लक्ष्मीपूजन करण्याची परंपरा आहे. या दिवशी बलीच्या बंदिवासातून लक्ष्मीची सुटका झाली होती आणि त्याच आनंदात लक्ष्मीपूजन केले जाते, अशी ही आख्यायिका आहे. लक्ष्मीचा वास आपल्या घरात नेहमी राहावे यासाठी मनोभावे लक्ष्मीपूजन केले जाते. याच कारणामुळे व्यापारी लोकही या दिवशी त्यांच्या कामाच्या ठिकाणी लक्ष्मीपूजन करतात. दिवाळीत लक्ष्मीपूजन का केले जाते याबाबत अनेक आख्यायिका प्रचलित आहेत. त्यामुळे आपण परंपरेनुसार आणि धार्मिक श्रद्धेनुसार या सर्व गोष्टी करतो. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.